काही महिन्यांपूर्वी बीडच्या साक्षी कांबळेने आत्महत्या केली होती. टवाळखोर पोरांच्या छेडछाडीला कंटाळून ती आपल्या मामाच्या घरी धाराशिवला गेली आणि 24 मार्च रोजी तिथंच तिने गळफास घेऊन स्वतःला संपवलं. आत्महत्येच्या अगदी महिन्याभरातच तिचं लग्न होणार होतं. या प्रकरणामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त केली गेली होती. पण आता पुन्हा अशीच एक घटना धाराशिव जिल्ह्यात घडली आहे. एका 15 वर्षाच्या मुलीने गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या मुलाच्या छळाला आणि धमक्यांना कंटाळून आत्महत्या केली आहे. Sarika Shikare असं मुलीचं नाव असून ओंकार कांबळे आणि नगीना पांडागळे अशी आरोपींची नावं आहेत. नगीना ही नात्याने सारिकाची मावशी लागत होती. मग ती प्रकरणात कशी सहभागी झाली? तिचा ओंकार कांबळेंशी काय संबंध होता? ओंकारने सारिकाचा छळ का केला? यावर सविस्तररित्या आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. बिजली मधुकर शिकारे या गेल्या 4 वर्षांपासून धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर पोलीस स्थानकात कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहे. मुलगी सारिका आई पार्वती आणि बहीण अश्विनी सोबत त्या पोलीस क्वार्टरमध्ये राहत होत्या. 2012 मध्ये त्यांचा घटस्फोट झालेला. त्यानंतर त्यांनी आपल्या मुलीला आपलं स्वतःचं नाव दिलं होतं. एकुलत्या एका मुलीला त्या अगदी लाडात वाढवत होत्या. बिजली शिकारे यांची एक चुलत बहीण आहे नगीना पांडागळे. ती सुद्धा तुळजापूरमध्येच राहायची. काक्रंबामध्ये तिचं घर होतं. त्यामुळे अधूनमधून बिजली या आपली मुलगी सारिकाला घेऊन नगीनाच्या घरी जायच्या. एके दिवशी झालं असं की नगीनाच्या घरी असताना सारिकावर ओंकार कांबळेची नजर पडली. ओंकार हा नगीनाचा सख्खा भाचा होता आणि तो तिथेच राहायचा. सारिकाला पहिल्यांदा पाहिल्यानंतर त्याला ती आवडायला लागली. सारिका आपल्या घरी परतली तेव्हा ओंकारने आपली मामी म्हणजेच नगीनाला सांगितलं, मला सारिका आवडते, तू तिच्यासोबत माझं सूत जुळवून दे. खरं तर त्याच्या या मागणीनंतर नगीनाने त्याला थांबवायला हवं होतं, पण तिने उलट त्याची साथ देण्याचा निर्णय घेतला. नगीना आणि ओंकार हे दोघं मामी भाचे सारिकाच्या मागे लागले. नगीना ही सारिकाला फोन करून आपल्या घरी बोलवायची आणि त्यानंतर तिला ओंकार सोबत बोलायला लावायची. पण सारिकाला त्याच्याशी बोलायला आवडत नव्हतं, कारण ओंकार हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा मुलगा होता. तो गावात असंच फिरायचा. शिवाय काही महिन्यांपूर्वी त्याच्यावर आर्म ऍक्ट अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. त्याने बंदूक घेऊन इंस्टाग्रामवर रील पोस्ट करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता, ज्यानंतर तुळजापूर पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली होती. ओंकार कांबळेच्या अशाच गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे सारिका त्याला टाळण्याचा प्रयत्न करायची, पण नगीना तिला ओंकारसोबत बोलायला भाग पाडत होती. काही दिवस असेच गेले आणि नगीनाच्या वागण्याला कंटाळून सारिकाने तिच्या घरी जाणं सोडलं. त्यानंतर ओंकार तिला फोन आणि मेसेजेस करून त्रास देत होता, पण तिने त्याला टाळलं. 31 मे 2025 रोजी संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास सारिका स्कूटीवर लोहिया मंगल कार्यालय परिसरात किराणा आणण्यासाठी गेलेली. या दरम्यान किराणा घेऊन घरी येत असताना तिला ओंकार कांबळे दिसला.
तो अभिलेख कार्यालयासमोर उभा होता. त्याने तिला पाहून आपली दुचाकी तिच्या स्कूटीसमोर आडवी लावली. तो तिला दुचाकीवर बसण्यास सांगत होता, पण तिने त्याला स्पष्टपणे नकार दिला. पण त्यामुळे ओंकारला राग अनावर झाला. त्याने सारिकाला आपल्याकडे असलेली पिस्तूल दाखवत म्हटलं की मी तुळजापूरचा डॉन आहे, मला तू आवडतेस, माझ्याशी बोलत जा. जर तू असं केलं नाहीस तर मी तुला गोळ्या घालेल, तसंच सोशल मीडियावर तुझी बदनामी करेल. ओंकार कांबळेच्या या धमकीमुळे सारिका घाबरली आणि रडायला लागली. तिला रडताना पाहून ओंकार तिथून निघून गेला. पुढे 5 वाजेदरम्यान सारिका आपल्या घरी परतली. तेव्हा तिची आई बिजली यांना सारिका घाबरलेली दिसत होती. त्यांनी तिला काय झालं असा प्रश्न केला. त्यावर तिने आपल्या आईला घडलेली सगळी हकीकत सांगितली. त्यांनी तिला शांत केलं. ओंकारला फोन करून जाब विचारला, पण त्याने बिजली यांना सुद्धा दमदाटी केली आणि फोन कट केला. त्यामुळे सारिका आणखी घाबरली. तिची परिस्थिती इतकी बिकट होती की तिने आपल्या आईला जवळच थांबायला सांगितलं. रात्री 9 वाजेपर्यंत बिजली सारिकाजवळ बसल्या, पण त्यांना देखील नाईट ड्युटी असल्यामुळे पोलीस स्टेशनला जाणं गरजेचं होतं. त्यांनी आपली आई पार्वती यांना सारिकावर लक्ष ठेवायला सांगितलं आणि त्या ड्युटीवर गेल्या. मध्यरात्रीच्या सुमारास बिजली या ड्युटीवर असताना सारिकाने त्यांना फोन केला. ती त्यांना म्हणाली, आई मला भीती वाटतीये, तू घरी ये. त्यावर त्यांनी तिला सांगितलं की माझी ड्युटी आहे, मी सकाळ होताच घरी येते. पुढे पहाटे 5 वाजेच्या दरम्यान बिजली यांच्या आईने सारिकाच्या खोलीचा दरवाजा ठोठावला, पण तिने उत्तर नाही दिलं. त्यांनी तिला आवाजही दिले, आतून कुठलंही उत्तर आलं नाही. त्यामुळे पार्वती यांनी बिजली यांना फोन करून सारिका दरवाजा उघडत नसल्याचं सांगितलं. त्या लगेच घरी आल्या. त्यांनी सुद्धा दरवाजा ठोठावला, पण सारिकाने कुठलंही उत्तर न दिल्याने बिजली यांनी दरवाजा तोडला. त्यावेळी त्यांच्या समोर दिसणारं चित्र भयावह करणारं होतं. त्यांची एकुलती एक मुलगी फासावर लटकलेली होती. पुढे त्या सारिकाला स्थानिक रुग्णालयात घेऊन गेल्या, पण तिथे डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलं. सारिकाच्या मृत्यूच्या 10 दिवसांनंतर बिजली यांनी तुळजापूर पोलीस स्थानकात ओंकार कांबळे आणि त्याची मामी नगिना पांडागळे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्यानंतर तुळजापूर पोलिसांनी त्यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या 107, 351 अंतर्गत गुन्हा दाखल केला. तसंच ओंकार कांबळेला अटक केली आहे. पण सारिकाची मावशी आणि ओंकारची मामी नगिना पांडागळेंनी ओंकारला जर वेळीच समज दिली असती तर कदाचित आज निष्पाप सारिका वाचली असती. आता यावर तुम्हाला काय वाटतं, या चूक कुणाची? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.